म्हणजे साड्या, सूट असे थोडे थोडे सगळे तुम्ही तुमच्या दुकानात ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. काही पॅटर्न असो, म्हणजे वेगवेगळे पॅटर्न्स आता खूप फॅशन निघाली, त्या पद्धतीने लेडीज लोक आपल्या पद्धतीने स्टिच करून घेतात. बघा हे पण कलेक्शन कडे वळूया. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे, म्हणजे सिम्पल सोबर असो किंवा देणे घेण्यासाठी, मी मगाशीच म्हटले देणे घेण्यासाठी हवे असतात आपल्याला. कलरचं तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे, स्टोन वर्क मिळणार आहे. नेक पॅटर्न खूप सिम्पल सोबर आहे, असं भर हे पण खूप सुंदर आहे. राणी कलर मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. गोल्डन जरीचं याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. टाय पॅटर्न तुम्हाला सिक्वेन्स मिळणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल तर तुम्हाला जर वाटत असेल की बिझनेस स्टार्ट करावा, पण मंडळी तुमच्या मनात तर नक्की प्रत्येकाच्या मनात प्रश्न येतो की बिझनेस नेमकं कुठला करावा, साडी असो, सूट असो, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear, नेमकं कशाचा बिझनेस करायचा. मंडळी कपड्याच्या बिझनेसमध्ये तुम्ही कुठलाही प्रॉडक्ट चूज करू शकता जे तुमच्या एरियामध्ये चालत असेल, ज्या कपड्याची तुमच्या एरियामध्ये डिमांड असेल ते तुम्ही तुमच्या दुकानात ठेवू शकता. आणि मोस्टली म्हणजे साड्या, सूट असे थोडे थोडे सगळे तुम्ही तुमच्या दुकानात ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण काय असतं ना, बिझनेस म्हटलं की त्याच्यात सगळे क्लॉथ येणं जरुरी आहे आणि सगळे कपडे जे आहे आपल्याला खूप जरुरी असतात, महत्वाचे असतात. त्याच्यासाठी तुम्हाला साडी असो, पेटीकोट असो, अस्तर असो, फॉल असो, म्हणजे जे रेग्युलर आपल्याला चालणारे आहेत ते प्रॉडक्ट तुम्ही आपल्या दुकानात ठेवू शकता. आणि तुम्हाला वाटत असेल की नेमकं बिझनेसमध्ये किती इन्व्हेस्टमेंट करावे, म्हणजे बिझनेसमध्ये तुम्ही 20, 25, 30 म्हणजे वाटतील तेवढे तुम्ही बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर तुमच्यासाठी मी खास हा व्हिडिओ असा आणला आहे की सूटचं कलेक्शन आणलंय. सूट तुम्हाला बघू शकता, सिम्पल सोबर वर्क मध्ये हवं असेल किंवा देणे म्हणजे देणे घेण्यासाठी जर हवं असेल तर हे कलेक्शन खूप सुंदर आहे. आणि लग्नामध्ये कसं काही ठिकाणी ज्या मुली साड्या नाही वेअर करत, अनमॅरिड असतात, त्यांच्यासाठी सूट म्हणजे हे ड्रेस मटेरियल्स दिले जातात. तर ड्रेस मटेरियल्स मध्ये तुम्ही हेवी घेऊ शकतात किंवा लो प्राइसचे पण घेऊ शकता. तुमच्या चला आपण कलेक्शन कडे वळूया. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे, म्हणजे सिम्पल सोबर असो किंवा देणे घेण्यासाठी, मी मगाशीच म्हटले देणे घेण्यासाठी हवे असतात आपल्याला, तेही तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. अगदी सुंदर आहे, बघू शकता. फिनिशिंग सोबत तुम्हाला धाग्याचं पूर्ण प्रॉपर काम मिळणार आहे आणि 3 बटन्स तुम्हाला मिळणार आहे, अगदी सुंदर. आणि कट पण तुम्हाला प्रत्येक सूटचा प्रॉपर मिळणार आहे. 2.5-2.5 मीटरचं तुम्हाला टॉप आणि बॉटम दोघं मिळणार आहे. 2-2.25 मीटरचं तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. म्हणजे कसं आहे काय त्याच्यात तुम्हाला L size, XL size, double XL size, प्रत्येक साईज तुम्ही स्टिचिंग करून घेऊ शकता. आणि सूट मटेरियल असं असतं की ते आपल्या पद्धतीने स्टिचिंग करून घेऊ शकतो आपण. काय होतं ना, नेक पॅटर्न असो, स्लीव्ह पॅटर्न असो, म्हणजे वेगवेगळे पॅटर्न्स आता खूप फॅशन निघाली, त्या पद्धतीने लेडीज लोक आपल्या पद्धतीने स्टिच करून घेतात. बघा हे पण सिम्पल सोबर आहे. याच्यात छोटे छोटे स्टोन वर्क दिले गेले आहे आणि मल्टी कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे. नेक पॅटर्न खूप सुंदर आहे, याचं पण अगदी छान आहे. आपण याची लुक वाईज गोष्ट करू मंडळी तर या पद्धतीने तुम्ही लुक बघून घ्या, अगदी सुंदर आहे.
वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात. म्हणजे की काय असं ना, त्याच्यात तुम्हाला जे पण तुम्ही कलेक्शन घेता मंडळी ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. 4 पीस असो, 6 पीस असो, 8 पीस असो, असे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला घ्यावे लागतं. बघा हे पण खूप सुंदर आहे, अगदी छान आहे. धाग्याचं प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला काम मिळणार आहे. याच्यावर तुम्हाला मोरपंखीचं तुम्हाला सूट मिळणार आहे आणि धाग्याचं तुम्हाला व्हाईट कलरचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. कट पण तुम्हाला प्रत्येक याच्या म्हणजे जसं सूट असतं त्या पद्धतीने तुम्हाला कटचं फिनिशिंग मिळणार आहे. 2.5 मीटर, 3 मीटर जसं म्हणजे फिनिशिंग असली त्या पद्धतीने तुम्हाला सूटचं कलेक्शन मिळतं. दुपट्टा असो 2-2.25 मीटरचा दुपट्टा आहे तो. प्रत्येक म्हणजे डिपेंड करतं की तो कपडा काय कशा पद्धतीने आहे. टेक टू डिपेंड करतं की तो कपडा कशा पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर आहे. याच्यात पण असं गोल्डन कलरचं तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे, स्टोन वर्क मिळणार आहे. नेक पॅटर्न खूप सिंपल सोबर आहे, असं भरगच्च नाहीये, कारण प्रत्येकाचे चॉईस वेगवेगळे असते, त्या पद्धतीने तुम्हाला घेणं जरुरी आहे. आणि बिझनेस म्हटला की तुम्हाला सगळ्या व्हरायटीज ठेवणं जरुरी आहे मंडळी. Light colour, dark colour, design एकदम भरगच्च किंवा सिंपल सोबर या पद्धतीने डिझाईन पाहिजे तर या पद्धतीने पण तुम्ही ठेवू शकता. कारण बिझनेसमॅन म्हटलं किंवा दुकानदार म्हटलं की त्याला सगळ्या व्हरायटीज ठेवणं अगदी जरुरी आहे. कारण कुठलंही कस्टमर कुठली व्हरायटीज मागेल किंवा काय प्रॉडक्ट मागेल हे आपल्याला स्वतःला नसतं माहिती. तर बघा हे पण खूप सुंदर आहे, सिंपल सोबर आहे. बटर क्रॅप मध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळणार आहे. अगदी सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये आणि मिरर वर्कचं पण नेक पॅटर्नवर टोन टू टोन तुम्हाला असं पॅटर्न मिळणार आहे. अगदी सुंदर आहे, लेंथ प्रॉपर येणार आहे, कट प्रॉपर येणार आहे मंडळी. आणि दुपट्टा तुम्ही बघू शकता, सिक्वेन्सचा दुपट्टा आहे. याच्यात तुम्हाला जे पण तुम्ही कलेक्शन आवडत असेल मंडळी तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. ऑनलाईनची टीम आमची बसली आहे, त्याच्यावर तुम्ही जो स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय होतं ना, इथं आल्यानंतर व्ह्युअर्स म्हणता की मॅडम आम्ही तो कलर बघितला होता, ती डिझाईन बघितली होती. आमच्याकडे तसं आमच्या स्वतः आमचंही नसतं लक्षात की नेमकं व्ह्युअर्स लोकांनी कुठला व्हिडिओ बघितलाय किंवा कुठला प्रॉडक्ट बघितलाय. त्याच्यासाठी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवत जा. बघा हे पण खूप सुंदर आहे, राणी कलर मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. गोल्डन जरीचं याच्यावर तुम्हाला काम मिळणार आहे. टाय पॅटर्न तुम्हाला सिक्वेन्स मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. हे कलेक्शन असे आहे मंडळी, याच्यात तुम्हाला चांगली चांगली मार्जिन मिळते आणि प्रत्येकाला वाटतं की मी बिझनेस टाकत आहे तर त्याच्यात मला चांगली मार्जिन मिळावी, प्रत्येक प्रॉडक्ट सोबत प्रत्येक व्हरायटी सोबत चांगली चांगली व्हरायटीज मला मिळावी, तर प्रत्येकाची आशा असते. त्याच्यासाठी तुम्ही कलेक्शन अशा जागेवरून म्हणजे विकत घ्या जेणेकरून तुमचा फायदा होणार आहे. कलेक्शन असे छान छान घ्या की जेणेकरून तुमचं कस्टमर पण परत परत येईल. बघा खूप सुंदर आहे. आता जसं हरियाणा, पंजाब या साईडला असे फुल लेंथचे दुपट्टे खूप रिक्वायरमेंट असेल प्रत्येकाचे, कारण त्यांच्यावर त्यांचे रीतिरिवाज असे आहेत की दुपट्टा पूर्ण त्यांना वेअर करावा लागतो. म्हणजे जसं आपल्याकडे साडीची संस्कृती आहे तसं हरियाणा पंजाबकडे काय असं माहिती का, असं दुपट्टे असे म्हणजे आपल्या ओढणी घेतो ना आपण, जसं आपण पदर घेतो त्या पद्धतीने त्यांना स्टोल सारखं आपल्या ओढणी घ्यावी लागते. हेवी वर्क मध्ये पण तुम्हाला या पद्धतीने मिळून जातं. पूर्ण स्टोनचं प्रॉपर फिनिशिंग सोबत काम मिळतं. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन मिळतात. पण फक्त आम्ही होलसेल मध्येच डील करतो मंडळी. जे पण तुम्ही कलेक्शन अवेलेबल तुम्हाला इथे मिळतात ते सेट वाईज ही तुम्हाला घ्यावं लागतात. साडी, सूट, lehenga, kidswear, menswear, ethnic wear पण टोटल व्हरायटीज तुम्हाला सेट वाईज घ्यावी लागते. तर मंडळी, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.